पहिली ते दहावी कोचिंग क्लासेसची चिंता, 11वी 12वी सायन्स क्लासेस कुठे लावावा याची चिंता. एकच अग्रगण्य नाव, MHT CET, NEET, JEE या सर्वांसाठी गायकवाड क्लासेस. तुमच्या पाल्यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची संपूर्ण टीम. यहाँ सीखोगे तो स्कोअर करोगे. Gaikwad classes, Sai plaza complex, Rahata.
Myself Miss Koli Utkarsha Santosh from Standard 8B class. My school name is Saiba English Medium School, Shirdi. Today I will do here one science exhibition, that is water dispenser machine. You can see it, and so without wasting much time we will start it. So सगळ्यात पहिले मी इथं वॉटर डिस्पेन्सर मशीनसाठी मी कार्डबोर्ड साईजचे पेस्ट करून घेतले आहे. तर त्यानंतर आपण हे पेस्ट केल्यावर असं स्टँड करू शकतो आणि हे मी फेविक्विकने पेस्ट केलेलं आहे, म्हणजे ते खूप लवकर पेस्ट करते, या फिर आपण फेविकॉलने पण यूज करू शकता. Now you can see how I will do it. And then मी हे बनवलं आहे. तर याच्यातसुद्धा आम्ही पहिले बॉटल पेस्ट करून घेतली आहे आणि याच्यात आपण एक नळी सोडणार आहोत, त्यांनी ते आपल्या डिस्पेन्सर मशीनचं वॉटर आहे ते खाली यायला पाहिजे. सर मग त्याच्यात एक ट्विस्ट आहे की आपण हे कार्डबोर्डनी बनवलं आहे from waste. It is very important also. And then त्यानंतर आपण हे पेस्ट करून घेऊया. ओके, तर मी हे फर्स्ट असं पेस्ट करून घेईन. पेस्ट करून घेण्याआधी आपण नाही, पहिले आपण पेस्टच करून घेऊया, नंतर बॉटल फिल करूया, नाहीतर मग ते पाणी खाली येईल सगळं. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला पेस्ट करायचे आहे. तुम्ही फेविकॉलच्या ऐवजी फेविक्विकच्या ऐवजी फेविकॉलचा पण क्विक करू शकता. पॉज करी की तुम्ही बघू शकता की मी पेस्ट करून घेतले आणि हालत पण नाही आहे आणि बॉटल मी पहिलेच पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्याच्यात नळी पण टाकून घेतली आहे. नळी आपण थोडीशी कट करूया, पण ती नंतर करू की सगळ्यात पहिले आपण हे बघूया की त्याच्यातून नळी फुलली पाहिजे ग्लासमध्ये. तर मग आता आपण बॉटल फिल करूया.
जसं की तुम्ही बघू शकता की मी हे लावून घेतलं आहे आणि बॉटल पण फिल केलेली आहे. त्यानंतर ही वायर जी आहे ती खूप मोठी होती आहे, त्यामुळे मी हिला कट करून करायची. एवढी उरलेली आहे ती आपण पुढच्या टायमाला यूज करू. तर मग ह्यानंतर आपण एक ग्लास घेणार आहोत. जे डिस्पेन्सर वॉटर आहे ते वॉटर ह्याच्यामध्ये पडलं पाहिजे. ते कसं आता बघूया. जसं की तुम्ही बघू शकता की हे झाकण लावल्यावर हे पाणी याच्यामध्ये पडत नाही आहे, पण मग आता आपण बघूया की हे झाकण उघडलं पाणी खूप जास्त पडतं. Now you can see, आता तुम्ही बघू शकता की मी ह्याच्या खालून ग्लास ठेवला आहे आणि हे जे डिस्पेन्सर वॉटर आहे ते ह्याच्यातून आपल्याला खाली पाडायचे. सो ते कसं पडणार ते बघूया. ओके, सो पहिल्यांदा आपण हे फक्त फिल असं थोडं हळू हे आपण ह्याला विड्रॉन करूया. जे आपण विड्रॉन केलं आहे ते तुम्ही बघू शकता की ह्याच्यातून पाणी खूप छानसं पडत आहे आणि तुमच्या पद्धतीने तर खूप, माझ्या पद्धतीने तर खूप छान पडतंय, खूप दिसतंय तुम्हाला. तर बघा तुम्ही, हे असं आहे वॉटर डिस्पेन्सर मशीन जे आपण पूर्ण वायबिलिटीसाठी करू शकतो. तर हे खूप कामाचं पण आहे. आणि आता मी हे ऑफ करते तर ह्याच्यातून पाणी नाही गळणार. जसं की तुम्ही बघू शकता पाणी आता गळत नाही आहे, पण जसं की मी हे ऑन केलं की ते पाणी खाली पडतं. ह्याला म्हणतात dispenser machine. It is so simple and it is from, I have make it is from waste. बघू शकता तुम्ही जसं. तर मी आता एवढंच ठेवते. तर बघा तुम्ही किती खूप सुंदरपणाने ते पाणी खाली येतं आहे. आणि ह्याच्यासाठी आपण वॉटर फिल्टरसुद्धा करू शकतो, या असं पाणी गळून पिऊ पण शकतो, तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हे पाणी जे आपल्याला उरलेलं आहे ते सगळं ह्याच्यातून डिस्पेन्सर झालेलं आहे. तर आता ह्याच्यातून पाणी नाही गळत, पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की जे आपण पाडतो ते फक्त हे जे आहे ना बटन ते फुल ऑफ जॉय पूर्ण घट्ट झालं पाहिजे, त्याशिवाय ह्याच्यातून पाणी गळणार नाही. तर मी आता खूप ढिल्लं केलं आहे, त्यामुळे ते पाणी गळतं आहे थोडं.